हम्म.
हं, हं. त्याचं काही नाही.
हम्म. हम्म. हम्म.
हं.
हम्म. हे सुरू करा.
हे स्क्वेअरमध्ये धरतो असा, असं धरतो,
हम्म? असं असं धर रे मोरे.
असं धरू का?
हम्म, असं आहे बघ.
ठीक आहे, चला सर.
सुरू झालं का? सर्व शेतकरी मित्रांना डॉक्टर ग्रीनकडून नमस्कार. आज आपला प्रोग्राम होता की सोयाबीन, तूर आणि कापूस नियोजन. या प्रोग्राम लाईव्ह घेण्यामागचं सगळ्यात मोठी गोष्ट होती की आपल्या शेतकरी मित्रांना माझं कळकळीचं आव्हान असतं नेहमी की सोयाबीन, कापूस आणि तूर या पिकामध्ये आज अनेक शेतकरी जवळपास कापसामध्ये पन्नास हजार, सोयाबीनमध्ये जवळपास पस्तीस ते चाळीस हजार आणि तुरीमध्ये जर बघायला गेलं तर पंचवीस ते पस्तीस हजार एकरी खर्च करतात. हा एकरी केलेला खर्च त्या प्रमाणामध्ये भाव नसल्यामुळे आपल्याला शेतीमधून म्हणावं तसं उत्पादन येत नाही आणि कमी खर्चामध्ये या पिकाचं नियोजन करणं ही आज काळाची गरज आहे. या काळाच्या गरजेला अनुसरून हा प्रोग्राम होता. आता किती जण जुळलेत आपल्यासोबत?
फेसबुकवर पाच जण आहेत, यूट्यूबवर चार जण आहेत.
हम्म. जर राहू द्या, ते नंतर लाईव्ह स्ट्रीमला बघतील. तर सांगायची तळमळ म्हणजे ही होती माझी की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की <clears throat> सोयाबीनमध्ये सर्वात पहिल्यांदा जास्तीत जास्त दहा मिनिटांमध्ये आपण प्रोग्राम सोयाबीनचा सम-, समजून घेऊयात. सोयाबीनमध्ये मी कोणतं बियाणं घेऊ ही अनेक शेतकरी मित्राची समस्या आहे. तर सोयाबीनचं बियाणं हे आपली जमीन कशी आहे यावर अवलंबून आहे. दुसरी गोष्ट, आपला विभाग कोणता आहे. महाराष्ट्रामध्ये चार विभाग हे प्रामुख्याने पडले जातात. त्याच्यामधला पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ.
तर <clears throat> या विभागानुसार आपण जर जात घेतली तर आपल्याला त्याचं चांगलं उत्पादन भेटतं. आता जर मराठवाड्याची गोष्ट घेतली तर एम यू एकशे एकसष्ट, जर हीच मराठवाड्यामध्ये कमी दिवसामध्ये जात घ्यायची तर ही एकाहत्तर नंबर, तीच पश्चिम महारा-, पश्चिम महाराष्ट्रामध्ये जाईल तर ती के डी एस फुले संगम याला जाता येईल. आणि पुन्हा अजून मी म्हणतोय की विदर्भामध्ये जसं फुले आंबा आहे, पश्चिम महाराष्ट्रामध्ये फुले संगम आहे, के डी एस आहे आणि मराठवाड्यामध्ये आहे एकशे एकसष्ट ते जर लवकर नाही म्हणलं तर एकाहत्तर नंबर जात. आता हे सगळं जे बियाणे सोयाबीनचं बियाणं हे स्वपरागीभवन असतं. याच्यामध्ये जर बघायला गेलं तर फक्त कापसाचंच बियाणं हायब्रिड आहे, सोयाबीनचं बियाणे स्वपरागीभवन असल्यामुळे मी नेहमी म्हणतो की तुम्ही सोयाबीन कुठलं जरी आणलं तरी त्याचं जर्मिनेशन पर्सेंटेज जर आपण चेक केलं तरच आपल्याला त्याच्यावर किती त्याचा बियाण्याचा रेट लागतो हे आपल्याला समजतं. दुसरी गोष्ट, आपण कुठलंही बियाणं आणलं तरी जर्मिनेशन जो समजा आपण बियाणं आणलं आणि त्याचं जर साठ टक्के जर्मिनेशन निघालं तर आपल्याला जवळपास सीड रेट हा चाळीस किलो पर्यंत जाता येतो. आणि university of Iowa U S A मधली हिनं दोन हजार बारा मध्ये म्हणजे जवळपास बारा ते तेरा वर्ष झालं हा एक रिसर्च केला आणि त्यामध्ये सांगितलं की सोयाबीनचं ऑप्टिमम प्लांट पॉप्युलेशन हे एक लाख पाच हजार ते एक लाख चाळीस हजार म्हणजे दीड लाख सोयाबीनचे रोप जर एकर या क्षेत्रामध्ये असतील तर हे चांगलं उत्पादन देतं. याचं बेसिक गणित आयोवानं दोन हजार बाराला सांगितलं. त्यामुळं सीड रेट जो आहे तो कमीत कमी हा पंधरा ते वीस किलो येतो, पण हा वीस किलो रेट येण्यासाठी त्याचं जर्मिनेशन पर्सेंटेज आपल्याला चेक करणं गरजेचं आहे. बेसिक गोष्ट सोयाबीन मधली जात कळाली, सीड रेट कळाला, जास्त काही वेळ घेणार नाही, फक्त दहा मिनिटांमध्ये सोयाबीनचा प्रोग्राम समजून घ्या. दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, यावर्षी पावसाचा कालावधी हा हवामान तज्ज्ञ मी नाही पण एक अंदाज असा व्यक्त केला जातो, तो चुकू शकतो कारण की तो हवामानाचा अंदाज आहे. तर पाऊस हा ऑगस्ट सप्टेंबरमध्ये जास्त पडेल, मग अशा वेळेस सोयाबीनला आपण बीज प्रक्रिया करा हे गळा तोडून विद्यापीठामधले आणि अनेक लोकांनी सांगून परेशान झाले तरी सुद्धा शंभरामधले फक्त दहा ते पंधरा जण बीज प्रक्रिया करतात. बीज प्रक्रियामध्ये जास्त काही डोकं लावायचं नाही. कार्बन डेन्झिल पन्नास डब्ल्यू पीचं औषध आहे, गेली नव्वद व मला वाटते काही चाळीस ते पन्नास वर्ष औषध जुनं आहे. कोण्याही कंपनीचं घ्या कोणते, किंवा जर तुम्ही बॅग घेतली असेल विकत त्याच्यामध्ये थायरम नावाचं एक फंजीसाईड भेटतं. हे फंजीसाईड तुम्हाला पेरणी करायच्या चार पाच दिवस अगोदर लावायचं आहे. आज पेरणी करायला निघालाय आणि बॅग सोयाबीन घेऊन जर त्यांना काढायला निघालाय तर ते होणं शक्य नाही. यानंतर याला पी एस बी, रायझोबियम आणि के एस बी या कल्चरची ह्याला ट्रीटमेंट देणं सोयाबीनच्या बियाण्याला गरजेचं आहे. हे जर तुम्ही दोन गोष्टी नाही केल्या तर खत टाकून किंवा आधीच आपल्या जमिनीचा पीएच हा आठच्या वर गेलेला आहे, काही होणार नाही. सोयाबीन हे चार ते पाच क्विंटल एकरी पडून जाईल. विज्ञान समजून घेणं फार गरजेचं आहे.
हे सोयाबीन मधला आतापर्यंत नियोजन करणं गरजेचं आहे. कोणाचा काही प्रश्न आहे का?
प्रश्न यूट्यूबवर आहेत.
हम्म काय प्रश्न?
यूट्यूबवर आहेत. फेसबुकवर तर कोणाचे प्रश्न नाही.
फेसबुकवर किती आहेत?
फेसबुकवर तेरा जण आहेत.
हम्म आणि युट्यूबवर?
यूट्यूबवर सात जण आहेत.
हम्म हम्म
प्रश्न होते त्यांच्या आत्ता एकच मिनिट. हं. सोयाबीन टोकणी नंतर कोणी सोयाबीन टोकणीनंतर कोण कोणते हर्बिसाईड यूज करू शकतो?
हम्म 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 सोयाबीनचं काय आहे की टोकणीनंतर अठ्ठेचाळीस तासाच्या आत डायक्लोसम जर त्याच्या शेतामध्ये गेल्या वर्षी जास्त नसेल तर, जर कमी प्रमाणात असेल तर पेंडामिथिलिन.
हं.
हे सांग सांगितलं ना पुढं आता.
हं, हं,
अजून कोणाचा काय प्रश्न? आता इतकं इथपर्यंत आलं, बरोबर आहे का?
हं.
आता ह्यांचं एक टोकणीनंतर एक आलं, तणनाशकाचा पाठ इथं ह्यांनी पूर्ण केला.
हं, हं.
आता इथं खत किती टाकावं? सोयाबीनचं जर शिफारस बघितली तर त्याला पंचवीस, पन्नास आणि पन्नास आहे.
खते.
आता हे पन्नास जर बघायला गेलं तर मराठवाड्यामध्ये आणि आपल्या काही विदर्भाच्या पट्ट्यामध्ये ऑलरेडी जमिनीमध्ये पोटॅश जास्त आहे, पण ते अवेलेबल स्वरूपात नाही. पंचवीस पन्नास असा एक सोर्स तयार करणं हे सांगितलंय हेक्टरी. जर एकरी बघायला गेलं तर आपल्याला फक्त एक बॅग डीएपी लागते. आता अनेक शेतकरी म्हणतात की सर डीएपी नाही, आता काय करावं? तर सगळं सोपं आहे की वीस वीस झिरो तेरा आणि ह्याच्यामध्ये सिंगल सुपर, कारण की एक लक्षात घ्या, सोयाबीन आणि तूर ह्यांच्या मुळाला नत्रच फिक्स होतं, म्हणून ह्यांना नत्राची गरज कमी लागते आणि त्यांना पोटॅशचं प्रमाण जास्त लागल्यामुळं त्याला सिंगल सुपर फॉस्फेट किंवा डीएपी देणं बंधनकारक आहे. बंधनकारक म्हणजे गरजेचं आहे. इथपर्यंत नियोजन समजून घ्या सोयाबीनचं. आता येतो कापसावर. इथपर्यंत झालं ते करणं.
हं, हं, हं.
पुढचं गणित आपण सांगितलं, कोणता रोग येईल, कोणता की ते आणि काय काय होईल ते छोटं छोटं नियोजन करत जाणं महत्वाचं आहे. हे आधीच भर सगळं संपून घेऊन कन्फ्युजन दहा जणांकडे जायचं विचारायला, काय करू पुढे साहेब, काय करू? आणि मग कन्फ्युजन मार्केटला जाताना मी तुला सांगतो आता कापसामधली गत.
हं, हं.
कापसामधली गत काय आहे, यांच्या डोक्यात अजून सुद्धा नाही भरलं की संकर्षण जरा थांब नीट बस. यांच्या डोक्यात कापसाचं असं गणित भरलेलं आहे की बाहेर राज्यातून बियाणं आणलं किंवा कुठून तर चोरून बियाणं आणलं तर उत्पादन जास्त होईल. पण गेली पंधरा वर्ष मी फिरतोय, दहा हजार पेक्षा जास्त फार्म कापसाची आणि याचे मी व्हिजिट केले तर कापसाचं अवरेज यांना आठ ते दहा क्विंटलच्या वर जाणं आत्ता गेल्या चार वर्षापासून शक्य नाही. त्याच्यामध्ये अडचणी अशा आहेत की त्याच्यामध्ये पिंक बोलर तर आहेच, बोनसड नावाचा रोग आहे. आणि एक लक्षात घ्या, कापसाची जर ब्रिडिंग बघितली गेली तर तुमच्या प्रॅक्टिसेस आणि तुम्ही किती जरी उड्या मारल्या, तुम्ही भले मग ते अमेरिकनतून जरी बियाणं आणलं कुठून पठ्ठ्यानं दोन लाख रुपये किलो देऊन जरी आणलं तरी त्याची उत्पादकता बारा क्विंटलच्या वर जाणार नाही. हे विज्ञान आहे आणि का जाणार नाही त्याच्या मागचे कारण असे की त्याचं ब्रिडिंग पोटेन्शियल आणि यील्ड पोटेन्शियल याच्यामध्ये जे रस किड आहे, जे पिंक बोलवॉर्म आहे आणि बोंडसड आहे, ह्याच्यामुळं त्याची उत्पादकता कमी होत आहे. त्यामुळं सोयाबीनमध्ये जर बघायला गेलं तर आता त्याचं सुद्धा असंच गणित आहे. महाराष्ट्रामध्ये जर बघायला गेलं तर टॉप व्हरायटी आहेत की महिको करते, राशी करतं, ह्या जुनी आणि म्हणजे ह्यांच्याकडे महिको करतं पेटंट होतं याचं क्रायजिनचं, बोलगाडचं, राशी एक आहे, त्याच्यानंतर निजवडी सीड आहे. ह्या ती तीन चार आणि राशी आणि हे एक आपला बायोसीड, ह्या चार जर कंपन्या सोडल्या तर ह्या चार कंपन्यांकडं फार जुनी हिस्ट्री आहे कापसाची. मग आपल्या आता समजा आता कापसाचं काय आहे की <clears throat> कापसामध्ये चूक कुठं आहे लोकांची, कापसामध्ये त्याच्यामध्ये मी आता नांदेडच्या कंधार मुखेड पट्ट्यात जर फिरलो तर मुखेड आणि कंधार पट्ट्याच्या माळावर हलकी जमीन आहे, खडक आहे खाली, आणि हे लोक धनदेव प्लस लावायला तिथं. धनदेव प्लस ही मध्यम ते काळ्या जमिनीमध्ये येणारी जात आहे. जात तरी पाहून घ्या. आता त्याची अडचण काय आहे की अशा ह्याच्यामध्ये एकशे पाच आहे अजितची, हा अजित एक विसरलं, हे अजित नंतर महिको ह्या जुन्या कंपन्या आहेत कापसामधल्या ज्या की काम करतायत. हे त्यांच्याकडे म्हणजे बाप माणसं आहेत हे महिको, अजित कापसामधले. नंतर राशी, तुमचं निजीवडू हे त्यांच्याकडे आहे. नंतर काय आहे की कापसामध्ये आपण म्हणतोय की ह्याच्यातलं पेटेंट जे आहे क्रायजिनचं ते घेऊन पुढं हे निघाले आहेत. आता त्याच्यामध्ये माझं बोलणं होतं की जर तुमची जमीन मध्यम आहे आणि तुम्ही जर तिथं जर हाय यील्डिंगचा म्हणजे एकदम भारी कापूस लावला एकशे साठ ते एकशे ऐंशी दिवसात येणारा, तर तो या जमिनीमध्ये फेल होतो. हे बेसिक गणित समजून घ्या. जर जमीन आता याच्यामध्ये अंतर सुद्धा तसंच आहे तीन बाय दीड वर, कारण काय कापूस हा हलक्या जमिनीत जितका जवळजवळ लाव लावेल तितकं त्याचं काय होतं की बोंडची संख्या वाढते आणि झाड जे आहे त्याच्या प्रमाणानुसार यील्ड देतं. हे याचं एक विज्ञान आहे. आणि जर जमीन भारी असेल तर चार बाय दीड किंवा पाच बाय दीडचं अंतर सांगितलं जातं. त्यामागं कारण काय की अनेकदा जर हे अंतर मेंटेन झालं नाही, जर जास्त कापूस जवळ जातं त्याच्यावर रस किड आणि विशेष म्हणजे फक्त नुसतं उंच वाढतं. बघायला गेलं तर कापसामध्ये बोंडाची जी संख्या आहे बघायला गेलं तर पन्नास आणि इकडे जर बघायला गेलं तर पंचवीस. हे याचं बेसिक विज्ञान आहे, हे समजून घेणं शेतकऱ्याला गरजेचं आहे. कापसाला बीज प्रक्रिया असते त्याच्यात, कारण की तुम्ही हायब्रिड बियाणे घेतले, हायब्रिड शिवाय म्हणजे ते घरी बियाणं तयार तयार करता येत नाही, त्यामुळे कापसाच्या बियाण्याला कोणतीही बीज प्रक्रिया करायच्या भानगडीत जाऊ नका. आता सेम जसं तुम्हाला मी सांगितलं की कापसामध्ये तणनाशक काही वेगळे नाहीत, गेली पन्नास वर्ष झालं हेच तणनाशक आहेत. वर्ल्ड वॉर सेकंड पासून तेच तणनाशक आहेत, पेंडामिथिलिन.
ह्याच्यामध्ये सदोतीस पॉईंट सहा तीस टक्के कोणत्याही कंपनीचं घ्या, काही नाही. ह्याचं पेटेंट हे काय फार असे नवीन घटक आता इन्व्हेन्शन केलेत, रिसर्च केलं आणि आणलेत असं काही नाही. ह्याचं पेटेंट उठलेलं आहे, कुणी येऊन व्हाईट लेबल आहे, कुणी बनवायले आणि काही करायले. त्यामुळं ह्याची एकदा आपलं कापसाची लागवड झाली की पेरणी फवारणी घेणं गरजेची. ही फवारणी घेतल्यामुळं तणाचा उद्रेक होणार नाही. आणि ते झाल्यानंतर आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे का मग त्याच्यामध्ये काही?
प्रश्न नाही कोणाचा.
हम्म, हम्म. हे याचं गणित आहे. तुरी
प्रश्न विचारा असेल तर कोणाचे.
तुरीचं जर गणित बघायला गेलं तर तुरीचं गणित सोपंच आहे. तुरी जर अखंड तूर करायची आहे त्या बिचाऱ्याने बाबा पाच बाय पाच सहा आणि जास्तीत जास्त हेच अंतर ठेवावं. आणि जर तूर ही आंतरपीक म्हणून करायची तर चार वळीनंतर दोन वळी, चार वळी सोयाबीनच्या तर दोन वळी तुरीच्या, किंवा सेम कापूस कापूस आणि तूर जर आंतरपीक घेतलं तर एकदम बेस्ट आहे. रसकिडीचं प्रमाण कमी येतं. आणि विशेष म्हणजे या दोघांचं कॉम्बिनेशन अभ्यास केला असता किंवा अनेक हम्म.
एखादा प्रश्न आहे शेतकऱ्याचा. कापसाला खत कोणते वापरावे आणि किती घोस टाकावे?
हम्म. हम्म. आता ऐकून घ्या म्हणा, कापसाला यावर्षी आपल्याला आता माझा अभ्यास बघता की कापसाला जास्त खताच्या भानगडीत जायचं नाही. कापसाला कापसाला लागतंय किती लक्षात घ्या की हे सगळे आता ह्यांचे यील्ड पोटेन्शियल निघून गेलेलं आहे. हायब्रिडमध्ये जर म्हणलं तर एकरी सांगतो बरं का, दीड बॅग डी ए पी बरोबर आहे, पोटॅश तीस किलो. आणि आता कुठून ते ते जर समजा मराठवाडा किंवा विदर्भ असतील तर आणि जमिनीचा पी एच जर आठच्या वर असेल तर झिंक सल्फेट टाकणं गरजेचं आहे.
त्यांनी टाकलं नाही. त्यांनी काय टाकलं नाही.
हां, बस एवढा जरी हे पी एच करून हां खत व्यवस्थापन सांगितलं ना आता, हां हेच सांगितलं ना मी.
खत खत व्यवस्थापन याच्यातच आहे ना आपलं? दुसरा एक प्रश्न होता दुसऱ्या शेतकऱ्याचा, खत व्यवस्थापन. हम्म.
कापसाला यावर्षी जास्त खताच्या भानगडीत बिलकुल जाऊ नका. काप कापसाला हा आता कापसाचं काय आहे की खत देत असताना एक लक्षात घेतलं पाहिजे की आपण हा खत कापसाची चार ग्रोथ अवस्था आहेत.
किती दिवसांनी द्यायचा खत ते खत? हम्म.
पहिल्यांदा कापूस जेव्हा उगवून क्षमता निघतो ना त्यावेळेस आपण त्याला डीएपी दिलेला आहे. नंतर जे खत येतं की ह्याची जी वाढ होते त्यावेळेस आपण त्याला युरिया देतो. मग आता ही जी खताची जी मात्रा आहे ही आपण पहिल्यांदा ते समजून घेतली होती, डीएपी, म्युरेट ऑफ पोटॅश आणि झिंक सल्फेट. आता हे जे डीएपी होता इथे लागलेलं आहे हे सुद्धा अवेलेबल होतोय. मग आता काय होतं की ज्यावेळेस कापसाला आता या पिकाला भाव जास्त नाही त्यामुळं फक्त फूल येण्याच्या वेळी एक दहा सव्वीस सव्वीस एक बॅग तुम्ही टाकू शकता, पण त्याची वाढ बघून. इथं जर टाकला आणि जर चांगला वाढायला शेणखतासोबत तर काही गरज नाही. मायक्रोन्युट्रिएंटच्या फवारण्या घ्या. पण ते सुद्धा सांगतोय मी की या वर्षी कापसाला जास्त भाव म्हणजे काय म्हणतो आपण, जर त्याला पंधरा हजार भाव असता तर एवढं सगळं करायचं गणित म्हणजे मायक्रोन्युट्रिएंट, बोरॉन, चिलेशन टाकायची गरज होती. असं जर तुम्ही त्याला सोडलं तरी त्यानं पाच क्विंटल देणारच आहे. आणि तुम्ही किती जरी गाडी पळवली रेस देऊन, पेट्रोल किती जरी जाळलं तरी त्यानं दहाच्या वर जाणं शक्य नाही, कारण त्याचं यील्ड पोटेन्शियल एवढं डिक्रीज व्हायला दिवसेंदिवस, मातीमधला सेंद्रिय कर्ब कमी आहे. आणि विशेष म्हणजे ज्यावेळेस ते बोंड ह्याच्यात यायले त्यावेळेस त्याला एकतर आळी आणि दुसरी गोष्ट रसकिडीमुळं ते झालं. मग मित्रांनो, माझी तुम्हाला या करता हा कार्यक्रम घेतला. किती जण आहेत बघा त्याच्यावर लाईव्ह?
वीस जण आहेत फेसबुकला, यूट्यूबला.
वीस जण बघा. किती फॉलोअर आहेत आपले? एक लाख चाळीस हजार.
एक एक लाख चाळीस हजार.
किती आले तर?
वीस.
दुर्दैव हेच आहे.
नाही नाही ठीक आहे.
नाही नाही हे दुर् हं, हं, हं.
दुसरा एक प्रश्न होता शेतकऱ्याचा, कापसाला पण जीवाणूची बीज प्रक्रिया केली तर चालेल का?
कापसाच्या बियाण्याला ऑलरेडी काय असते म्हणा की ते इमिडाक्लोप्रिडनं ट्रीट करून आलेलं असतं. मग अशा वेळेस तुम्ही काय करू शकता की कापूस लागवड केल्यानंतर P S B K S B नावाचं जे कल्चर आहे ते तुम्ही टाकू शकता. जर तुम्हाला ते पाहिजे असेल तर आम्हाला तुम्ही या नंबरवर फोन करू शकता किंवा कुठूनही घ्या, तसं काय अडचण नाही. सत्तर तीस एकशे तेवीस दोनशे अठ्ठेचाळीस नंबर अजून एकदा सांगतोय. तुम्ही कसं वापरावं काय नाही, त्याचा कापसाची बद्दल कसं वापरावं याची समस्या तुम्ही सत्तर तीस एकशे तेवीस दोनशे अठ्ठेचाळीस या हेल्पलाईनवर तुम्ही विचारू शकता. अजून कोणाचा काही प्रश्न आहे?
सोयाबीन सोईंग टायमिंगला fertilizer dose and after sowing fertilizer dose.
After sowing नको टाकू म्हणा बाबा. आफ्टर सोईंग कापस सोयाबीनला पाच हजारच्या वर भावावर गेल्यास टाकायचा विचार केला असता म्हणा. आता सोयाबीन हे प्रोग्राम त्याच्याकरताच घेतलाय कळकळीने की तुम्ही या दोन पिकामध्ये बिलकुल डोकं लावू नका जास्त. येड्यागत मेंढरागत फिरायला त्या सोयाबीनच्या आणि कापसाच्या मागे राज्य हुडकत हुडकत त्या दुकानात गर्दी करायला काय तुम्हाला काही शनीने घेरलं का काय झालं? तुमच्या पायामागं लय मोठी चक्कर आहे मित्रांनो, खरं सांगायला काय आता मी तळमळीने हे बोलतोय, मी हे कार्यक्रम म्हणतो घेतला. अंगूर द्राक्षाच्या मागं लागतं तुमच्या मागाच्या करता लागतो की तुमच्या मागे लय मोठी शनी आहे. बोला. हम्म
सोयाबीनची पहिली स्प्रे केव्हा स्प्रे केव्हा घ्यावा?
हम्म पहिला स्प्रे कवा घ्यावा ह्याचं गणित असतं की तू सोयाबीन लावलं त्यांनी त्याच्यानंतर त्याला कोणता रस की त्याला पहिल्यांदा तर तणनाशकाची फवारणी घालावी ना अठ्ठेचाळीस तासाच्या आत पेरल्यानंतर, म्हणजे अठ्ठेचाळीस तासाच्या आत त्याला अठ्ठेचाळीस नंतर त्याला घेणं गरजेचं आहे फवारणी तणनाशकाची, नाहीतर तण काढून बिचारा मरून जाईल.
पहिली फवारणी माव्यासाठी सेंद्रिय.
माव्यासाठी सेंद्रिय काय निंबुळी अर्क सरळ तयार करायचा घरी आणि फवारणी करायची.
हम्म. मातीमधील सेंद्रिय कर्ब कसा वाढवावा?
आता सेंद्रिय कर्ब कसा वाढ त्याच्यावर जीव गेला सांगून सांगून. पुढचा घ्या. शंभर व्हिडिओ बनवले त्या मातीच्या सेंद्रिय कर्ब आतापर्यंत.
कुणाचे प्रश्न? हो, ते बघून तुम्ही बघून घ्यायला पाहिजे व्हिडिओ शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहेत.
एका एका दिवसात वाढायची गोष्ट आहे काही सेंद्रिय कर्ब कसा वाढवा? सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी दहा वर्ष काम करावं लागतं. ह्यांना वाटते पटकन आज इंजेक्शन दिलं की उद्या लगेच ह्यांना फिरायलाच पाहिजे मार्केटमध्ये. काय आहे कोणाचा प्रश्न?
कुणाचे कुणाचे काय प्रश्न असले तर विचारा पटकन.
विचारा. किती वेळ किती मिनिट झाले बघा, म्हणजे अर्ध्या घंटा आपला कार्यक्रम टायमाचा पक्का आहे. जर्मनीमध्ये काम केलेलं आहे आपण.
हम्म प्रश्न विचारून घ्या
सातला सातला सुरू झाला, अर्धा घंट्यात म्हणलं.
काय असतील तर.
विचारत नाही ते प्रश्न काही, ते जाऊन खटकन औषध काय आहे ते विचारणार पटकन.
अ, सोयाबीन टोकणी आधी कोणते
हम्म हम्म कोणते तणनाशक मारा माय टोकणी अगोदर कशाला वापरणार आहेस तणनाशक?
कोणते तणनाशक वापरावे? हम्म.
टोकणी केल्यानंतर वापरायचे आपल्याला. ते तीन सांगितले ना तुम्हाला मी, एक तर पेंडामिथिला जाऊ शकता किंवा एक डायक्लोसमला जाऊ शकता.
टोपणी आधी नाही करायचं माय. हम्म
हं, हं. कप अ, कपाशीला किती फवारणी किती आणि कोणत्या करावी?
हम्म कपाशीला फवारणी माय रोग येऊन करायला बघितले पाहिजे. अगोदरच तू दुकानातून जाऊन औषध घेऊन यायला असं करायला असतं ते चुकीचं आहे. त्याला फक्त कापसाला लक्षात घ्या, एक आपल्या आता झालंय कसं माहिती का, आज आपल्या पायाखाली ते बघायचं नाही, वर चंद्रावर काय चालू आहे. आता आपल्या हातात दोन गोष्टी आहेत की कापसाचं व्यवस्थितरित्या अंतर, आपली जमीन कोणती आहे आणि आपण किती अंतरावर लागवड केली पाहिजे, का केली पाहिजे. विज्ञान सांगितले की बाबा हलकी जमीन असेल तर तीन बाय दीड वर घ्या. हलक्या जमिनीमध्ये जास्त झाडं, जास्त त्याच्या बोट बोंडाची संख्या कमी, ह्याच्यामध्ये उत्पादन चांगलं देतात. जमीन भारी असेल तर ते कापूस असा पसरतो, त्याच्यामुळे त्याचं अंतर कमीत कमी चार ते पाच बाय दीड वर आलं पाहिजे. हे बेसिक गोष्ट आहे. आणि हे झाल्यानंतर त्याला खत देणं, आता तुम्ही सिंगल सुपर टाकू शकता किंवा जर पाणी जास्त पडत असेल तर नंतर त्याचं एक डीएपीची बॅग घेऊ शकता. हे त्याचं बेसिक विज्ञान आहे. बोला पुढचा विचारणार नाही आता प्रश्न कुणी, बेसिक सांगितलं त्यांना सगळं. ते आता विचारतील की ह्याच्यावर दुसरं काय ऍडव्हान्स आहे का. कापसामध्ये सोयाबीनमध्ये काय ऍडव्हान्स झाला नाही माया, त्याचा फक्त ऍडव्हान्स टप्प्याटप्प्याने सांगत जाऊ, कोणता रोग आला, कोणती कीड आली.
अ, ह्यांचा प्रश्न डबल आलाय.
हम्म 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 हम्म
सोयाबीनसाठी पी एस बी अजॅक्स्टो बॅक्टेरिया ट्रिप ट्रिप
आजो आजो आझाटोबॅक्टर आणि पीएसबी माय.
हां केल्यानंतर सोयाबीन अ, प्रमाणापेक्षा जास्त वाढेल आणि शेंगा कमी लाग लागल्या, यावर काय करता येईल?
हा आता सोयाबीनमध्ये आता हे हे कसं आहे माहिती का, याचं गणित त्यांना समजून घ्या.
हं.
सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे ज्यांना ॲझाटोबॅक्टर हा सोयाबीनमध्ये नसतो माय, हे सोयाबीनमध्ये नाहीच, हे ज्वारीमधले आहेत. हे ज्या पिकाचे दाणे एक दल आहेत, ज्वारी गहू ह्याच्या ऊस ह्याच्या करताय, सोयाबीन करता रायझोबियम आहे. बेसिक गोष्ट नाही अजून माहिती, तळमळती आहे. आणि हे लावल्यानं काही फरक पडत नाही, लक्षात घ्या. उलट ह्याचा फायदाच आहे. आता अडचण काय, हे तुम्हाला कुठून भेटायलंय, काय भेटायलंय, आजकाल तर ह्याचा बाजार उठलाय सगळा. हम्म कुणी बनवायले घरी, आपल्या दहा बाय दहा रूमच्या मध्ये आमच्याकडे चांगला आहे, घ्या. त्याचा काउंट नाही, त्याचा स्टॅबिलिटी नाही.
त्यांचं म्हणणं असं आहे त्यांचं म्हणणं असं आहे आम्ही पीक बदल म्हणून सोयाबीन पेरतो आणि अगोदर मका करत होतो.
हम्म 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 मग ते मला वाटतं की जास्त करून संभाजीनगर किंवा पश्चिम महाराष्ट्रामधले असतील, तिथले शेतकरी जरा थोडे जरा हे आहेत, आता मातीविषयी त्यांना वाटतं की काहीतरी केलं पाहिजे.
हां हां.
एकदम बेस्ट प्लॅनिंग आहे. <clears throat> तर त्याच्यामध्ये तुम्ही मक्का जर घेत असाल तर तुमच्या जमिनीमध्ये ऑलरेडी मला म्हणजे माझा अनुभव आहे की नत्राचं प्रमाण चांगलं आहे. सिंगल सुपर आणि डीएपीचा वापर चांगला करा.
ह्याला फॉस्फरस जास्त लागतं.
गोगलगाय कंट्रोलसाठी काही?
गोगल गाय कंट्रोलसाठी एक लक्षात घ्या की गोगल गाय कंट्रोल आपल्याला करायची तर त्याचं आमिष कसं बनवावं याच्याबद्दल लवकरच मी व्हिडिओ बनवतो आणि तुम्हाला सांगतो. पण एक लक्षात घ्या, गोगल गाय केव्हा वाढते, ज्यावेळेस पावसाचा कालावधी वाढतो. आणि दुसरी गोष्ट, आपल्याला पिकाच्या जवळ आमिष बनवून टाकायचे भाताचे, त्याचं मी तुम्हाला सांगतो कारण की ऑफिशियल व्हिडिओ झाला हा आणि काही गोष्टी परमनंट राहत नाहीत सोशल मीडियावर. एक डॉक्टर म्हणून ते सांगणं चुकीचं आहे. बोल.
ते पहिलेचे शेतकरी जे होते मका पेरतो तेच ना नाशिकचे होते.
हम्म हम्म म्हणलं का मी, माझा अभ्यास आहे तेवढा.
हम्म. काळी जमीन आहे सर, चिकट माती आहे.
हम्म हम्म काय करावं माहिती त्याच्यामध्ये आता मग मला
हम्म. लिंबुनी बागेसाठी हेच आजचा तर व्हिडिओ आपला नाहीच ते बागेसाठी. तर
लिंबोणीसाठी अंगूरसाठी स्वतः Ravindra Botve शेतं फिरते. हे ह्यांच्याकरता होतं, कापूस सोयाबीन तूरवाल्याकरता. हे फाशी घ्यायलेत, एक तर त्याला भाव नाही आणि ह्यांनी त्याला पन्नास आणि साठ हजार खर्च करून बसायले. त्याच्याकरता ह्या कार्यक्रमात तुमच्या प्लॉटवर मी येतो, त्याच्याकरता टीम आहे माझी. आंबा, डाळिंब, द्राक्ष, पेरू, संत्रा ह्याच्याकरता टीम आहे एक्सपर्ट. हे ह्यांना आधी हे मेंढरागत तिथं मागं पाहिले गर्दी करत, ह्यांना आधी लाईन लागणं गरजेचं आहे. आपण लाईनवर आलात लिंबोणीवाले. हा
प्रश्न विचारा शेतकरी मित्रांनो.
प्रश्न त्या विचारणार नाही, टाइम साडेसात झाला असं वाटतं मला. किती झाले टाइम?
आळीसाठी बेस्ट नियंत्रण, पण कोणती आळी?
आळी, आता आळीसाठी त्यांचा प्रश्न बरोबर आहे. आळी एक नाही, आळी फक्त लक्षात घ्या की आळीसाठी बेस्ट नियंत्रण म्हणजे दोन गोष्टी आहेत. हे आपल्याला समजलं पाहिजे की नर आणि मादा गणित काय आहे.
हम्म.
तुम्ही नरला जर एक नर जो आहे तो कमीत कमी एका आळीच्या मध्ये चारशे ते दोन हजार पर्यंत अंडे देऊन नंतर ते दोन हजार संख्या तयार होती. जर आपण ट्रॅप वापरले आणि जर आपण नराला पकडलं तर पुढचा किंवा मा त्याच्यामध्ये जर ट्रॅपमध्ये ह्याला मादीला जरी आपण हे केलं किंवा नराला जर तिथे एक अटॅक केला पूर्ण, तर आपलं अर्ध कंट्रोल इथंच झालं. ह्या दोघांना कार्यक्रम म्हणजे आता हे बोलता येत नाही व्हिडिओमध्ये, तेच की आता सांगितलं कोणत्या आळीवर सांगितलं, आता हे मला व्हिडिओमध्ये बोलता येत नाही, पब्लिक प्लॅटफॉर्म आहे.
लष्करी आळी म्हणतात ते. हम्म.
यांना जर दोघांना एकमेकाला भेटू दिलं नाही तर नव्वद टक्के आपलं मॅनेजमेंट संपलं. दुसरी गोष्ट, आपल्या शेताच्या बाजूला घाणेरी आहे, नंतर कडुलिंब आहे, नंतर ते आपल्या ह्याला काय वाटतं गणपती बाप्पा नाही रे, हनुमान रुचकी, हा त्याचा पाला आहे.
हां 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 बरोबर की
दशपर्णी अर्काची बेसिक गोष्ट आहे.
ऊसाचा प्रोग्राम केव्हा घेतात म्हणतात ते.
ऊसाचा ऊस मी काय म्हणलं, ऊसवाले सध्या ऊस डाळिंब ह्यांच्याकरता काही टेन्शन नाही, तुमच्याकरता डॉक्टर ग्रीन नट टीम ठेवली आहे. हे आपली जनता सोयाबीन कापूस तूरवाली मेंढरागत पळून आत्महत्या करायली, पन्नास ते साठ हजार खर्च करायली. मी बघ बघायला मार्केटमध्ये ती दहा दिवस फिरलो मी खाली, त्यांची दुकानामध्ये गर्दी बघितली, हे आहे का साहेब भारीतलं भारी आहे का म्हणून विचारत होते, म्हणून त्यांच्याकडे तळमळीने कार्यक्रम ठेवला आज. काय दुसरं ऊसाकरता शंभर टक्के कार्यक्रम आहे साहेब, काळजी करू नका.
हम्म. अद्रक सडवर नियंत्रण.
हा त्याच्यावर सुद्धा येणार आहे. अद्रक हुमणीसाठी ऊसामधला इश्यू आहे ते ऊसामध्ये आणि ह्याच्यामध्ये काय व्हायला सध्या ह्यांनी काय केलेलं आहे, जमिनीमध्ये क्लोरो, कार्बन डिझेल हे सोडून हुमणीची जी नैसर्गिक कंट्रोल होता त्यालाच त्यांनी मारलेला आहे.
हुमणीसाठी काही?
आता दुसऱ्या ह्याच्यावर कंट्रोल असा आहे की जमिनीमध्ये जर सेंद्रिय कर्ब व्यवस्थित असेल आणि जर आपण एन पी व्ही नंतर ट्रायकोडर्मा, त्याच्यानंतर अजून एकदा जर विचार केला तर नीम पेंड. आता नीम पेंडमध्ये ओरिजिनल नीम पेंड भेटणं गरजेचं. जर हे जर इन्क्रोप ह्याला जर आपण शेणखतात चांगलं मिसळून टाकलं तर हुमणीचा बऱ्याचदा अटकाव कमी होतो.
सोयाबीन कापूसमध्ये उगवणीनंतर तणनाशक कोणते घ्यावे?
हम्म हम्म म्हणलं की त्यांना पेंडामिथिलिन ते जुने आहे तो साहेब, शंभर वर्ष झाले म्हणा त्यांना.
पेंडामिथ्रिन. झिंक
हे औषध आहे का, एक नवीन औषध निघालं नाही आतापर्यंत मार्केटमध्ये.
झिंक
फक्त काय झालेलं आहे की ह्याची टोपी त्याला घातली आहे, काहीच नाही, सगळे शर्ट सेम आहे,
हो, झिंक सल्फेट वापरणे योग्य आहे.
योग्य आहे. पण मातीचा पीएच किती आहे ते बघणं गरजेचं आहे ना. तर झिंक सल्फेट काय सोपं आहे का? आणि ते कापसाला वापरायला आणि सोयाबीन वापरायला सोपं आहे का? झिंक सल्फेट जर बघायला गेलं तर आता मला रेट माहिती इंडस्ट्रीचा, कमीत कमी मला भेटतंय ऐंशी रुपयाला. आता फॉर्म्युलेशन मी काही विकत नाही, पण फॉर्म्युलेशनसाठी सांगतोय ऐंशी रुपये. तुम्हाला ते एक तर मला वाटतं की ह्याच्यातलं ग्रॅन्युलर म्हटलं त्याच्यामध्ये जवळपास ऐंशी म्हणजे तुम्हाला ते दोनशे रुपये किलोला जात असेल. पाच दोन्ही हजार रुपये त्या झिंकवर खर्च करणं हे आहे का? एकदा विचार करायला पाहिजे हो तुम्ही. झिंक सल्फेट मी टाका म्हणतोय, हे तुम्हाला लोक टाकायला सांगतात, पण तुम्हाला कळायला पाहिजे की त्याच्यावर तेवढी इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे का? बिझनेस म्हणता ना शेतीला, मग बिझनेसमध्ये आपल्याला गणित कळायला पाहिजेत की कोण रिटर्न द्यायला, कोण रिटर्न देत नाही. आता साडेसात झाले का? टाइम संपलेला आहे. इंस्टाग्राम फेसबुकवरल्या सर्व शेतकरी मित्रांची अजून एकदा धन्यवाद. माझं कर्तव्य होतं, मला एक कुठेतरी तळमळ वाटत होती की बाबा आपण आपल्या सोयाबीन कापूस तूर उत्पादक शेतकऱ्यांना काहीतरी बोललं पाहिजे, कारण की मी गेली पाच सहा दिवस झालं बघतोय तुम्ही येड्यागत त्या मेंढरागत त्या दुकानामध्ये फिरत आहात, खर्च करत आहात, तिथं कुठं तळमळ वाटली म्हणून बोलायला गेलो. कापसामध्ये दहा नाही, तुम्ही माझं तुम्हाला एक लाख रुपये चॅलेंज चॅलेंज आहे. तुम्ही कुठून जरी बियाणं आणलं तरी पंधरा ते वीस क्विंटल आणि मॅक्सिमम आपण कमीत कमी दहा क्विंटलच्या वरी कापूस जात नाही बाबांनो. बियाणं काही उड्या मारून काय होणार नाही. सोयाबीनमध्ये सुद्धा तेच आहे. सोयाबीनमध्ये फक्त एवढंच की कमी खर्च करा ह्या तीन पिकांना. डाळिंब झालं, पेरू झालं, संत्रा झालं, ह्या पिकांना थोडे बहुत भाव आहेत, त्यांचं प्रोसेसिंगमध्ये जाईल फ्युचरमध्ये. तुमचं काही नाही गणित अवघड आहे. त्याच्यामुळे हा कार्यक्रम घेतला, तुम्ही वेळ दिला. भलेही एक जरी शेतकरी आला असता तरी मी माझ्या वेळेचा पक्का आहे, मी कार्यक्रम घेतलाच असता. हजार आले असते तरी मी कार्यक्रम घेतोच. मी संख्या किती बघत नाही, तळमळ आणि उद्देश माझा क्लिअर आहे. माती वाचवा, कमी खर्च करा आणि आनंदी शेती करा. धन्यवाद. प्रोसेसिंगला जाऊ देत.